मध्य प्रदेशात भाजप सरकारनं सुरू केलेली लाडकी बहीण योजना पाहता पाहता देशातील आठ राज्यांमध्ये सुरू झाली आहे. दरमहा पंधराशे ते दोन हजार रुपये देणाऱ्या या योजनेतून थेट पैसे मिळू लागल्यानं महिला मतदारांनी सत्ताधारी पक्षांना भरभरून पुन्हा सत्तेची ओवाळणी घातली. गेल्या वर्षभरात चार राज्यांमध्ये हा बदल दिसून आलाय. त्यात Maharashtra चं उदाहरण ताजं आहे. इतर कोणकोणत्या राज्यात या योजनेनं सत्तेची चावी कोणत्या राजकीय पक्षांच्या हाती दिली हे जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. Maharashtra त यावर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीत Maharashtra त भाजप, शिंदे सेना व अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं सपाटून मार खाल्ला. त्यांचे अठ्ठेचाळीस पैकी फक्त सतरा खासदार निवडून आले, तर महाविकास आघाडीनं एक्केचाळीस खासदार निवडून आणत विक्रम केला. मात्र या पराभवापासून धडा घेत महायुती सरकारनं जुलैपासून राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. त्याद्वारे सुमारे अडीच कोटी महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले. नोव्हेंबर पर्यंत प्रत्येक महिलेच्या खात्यात सात हजार पाचशे रुपये जमा झाल्यानं त्यांची दिवाळी दणक्यात झाली. या योजनेचं महायुतीनं मार्केटिंगही जोरात केलं. इतकंच नव्हे तर पुन्हा आपलं सरकार आलं तर ही रक्कम दरमहा एकवीसशे रुपये केली जाईल असं आश्वासनही दिलं. तसंच विरोधकांचं सरकार आलं तर तेही योजना बंद करतील अशी भीतीही दाखवण्यात आली. मग काय, लाभार्थी महिलांनी एकखट्टा मतं महायुतीच्या पारड्यात टाकली व दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीसहून अधिक आमदार निवडून आले. स्पष्ट बहुमतात सरकार स्थापन करण्याची संधी त्यांना मिळाली. Jharkhand च्या हेमंत सोरेन सरकारनं रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर मैया सन्मान योजना सुरू केली होती. मतदानाच्या पंच्याऐंशी दिवस आधी ही योजना सुरू करण्यात आली होती. यात पात्र महिलांना दरमहा एक हजार रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्यासाठी पंधरा हजार कोटी रुपये राखीव ठेवले आहे. या योजनेअंतर्गत एकतीस ऑगस्ट रोजी महिलांच्या खात्यात पहिला हप्ता जमा झाला. निवडणुकीपूर्वीच चार हप्ते पाठवले होते. निवडणूक प्रचारादरम्यान मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनी ही रक्कम वाढवून पंचवीसशे रुपये करण्याची घोषणा केली होती. या योजनेमुळे एकूण सदुसष्ट टक्के मतदान झालं. त्यात महिलांचं मतदान सत्तर टक्के होतं. पाच वर्षांपूर्वी महिलांची मतदानाची टक्केवारी सदुसष्ट टक्के होती. त्यात तीन टक्के वाढ झाली. एकूण एक्क्याऐंशी जागांपैकी अडुसष्ट जागांवर महिलांचं मताधिक्य पुरुषांपेक्षा जास्त आहे. या वाढीव मतदानाचा सोरेन यांना फायदा झाला व भाजपला पराभूत करून ते चौथ्यांदा मुख्यमंत्री बनले. मध्य प्रदेशातूनच खरं तर महिलांना पैसे देण्याची योजना सुरू झाली. निवडणुकीच्या आठ महिने आधी शिवराज सिंग चौहान यांच्या सरकारनं पंधरा मार्च दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री लाडली बहना योजना सुरू केली. त्याचा पहिला हप्ता दहा जून दोन हजार तेवीस रोजी दिला. निवडणुकीपूर्वी राज्यातील लाडक्या भगिनींच्या खात्यावर एकूण सहा हप्ते पोहोचले होते. या योजनेवर मध्य प्रदेश सरकारवर दरवर्षी एकोणीस हजार कोटी रुपयांहून अधिक खर्च करतं. हा खर्च मध्य प्रदेशच्या एकूण बजेटच्या पाच टक्के इतका आहे.
लाडली बहीण योजनेच्या अंमलबजावणीनंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात विक्रमी शहात्तर टक्के महिलांनी मतदान केलं. दोन हजार अठराच्या विधानसभा निवडणुकीच्या तुलनेत एकतीस लाख अधिक महिलांनी मतदान केलं. त्यामुळे भाजपचं बहुमतानं सरकार आलं. Chhattisgarh मध्ये पुन्हा Congress चं सरकार येईल असे अंदाज अनेक संस्थांनी व्यक्त केले होते. पण भाजपनं निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यात थेट एक हजार रुपये दरमहा पाठवण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यासाठी फॉर्म भरण्यासही सुरुवात केली. Chhattisgarh चे Congress मुख्यमंत्री भूपेश बघेल यांना हा धोका कळाला, तेव्हा त्यांनी पुन्हा आपलं सरकार आल्यास महिलांना वार्षिक पंधराशे रुपये देण्याची घोषणाही बघेल यांनी केली होती. तसंच थेट महिलांच्या खात्यात पैसे पाठवण्यासही गृहलक्ष्मी योजना सुरू करण्याची घोषणा केली. पण शेजारच्या मध्य प्रदेशात भाजप पैसे देत असल्याचं पाहून तिथं महिलांनी भाजपच्या आश्वासनावर विश्वास ठेवला. राज्यातील सुमारे शहात्तर टक्के महिलांनी मतदानात सहभाग घेत भाजपच्या हाती सत्ता दिली. निवडणुकीनंतर दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Chhattisgarh मध्ये महतारी वंदन योजना सुरू केली. सत्तर लाख महिलांच्या खात्यावर महिन्याला एक हजार रुपये पाठवायला सुरुवात केली.